चला, आज एका अगदी साध्या दिसणाऱ्या गोष्टीमागचं विज्ञान समजून घेऊया. ती म्हणजे क्वार्टर वेव्ह मोनोपोल अँटेना. ऐकायला जरी किचकट वाटत असलं तरी ह्यामागची कल्पना खूपच सुंदर आहे. आपण सगळ्यांनीच कारवरचा तो साधा अँटेना पाहिला आहे, बरोबर? पण कधी असा प्रश्न पडलाय का की ती एक साधी तार इतकं अचूक काम कशी काय करते? याच प्रश्नाचं उत्तर आज आपण शोधणार आहोत. तर आपण ज्या तंत्रज्ञानाबद्दल बोलत आहोत त्याला म्हणतात मोनोपोल अँटेना. चला, याची ओळख करून घेऊया. याची व्याख्या तशी खूप सोपी आहे. याला मार्कोनी अँटेना असंही म्हणतात. विचार करा, फक्त एक सरळ तार जिची लांबी सिग्नलच्या वेवलेंथच्या बरोबर पावपट असते आणि ही तार एका मोठ्या प्रवाहकीय पृष्ठभागावर म्हणजे ग्राउंड प्लेनवर सरळ उभी असते.
आणि गंमत म्हणजे हा अँटेना आपल्या अवतीभोवती अक्षरशः सगळीकडे आहे. मोबाईल कम्युनिकेशनमध्ये, आपल्या गाड्यांवर, मोठमोठ्या ए एम रेडिओ स्टेशन्सवर, अगदी हाताळायच्या छोट्या उपकरणांमध्ये सुद्धा.
मग याच्या कामाची पद्धत नक्की काय आहे? यामागे खरं तर एक प्रकारची, म्हणूया की जादुई आरशाची युक्ती दडलेली आहे. चला तर मग ही युक्ती काय आहे तेच बघूया. आणि ह्या युक्तीला विज्ञानाच्या भाषेत म्हणतात इमेज थिअरी किंवा प्रतिबिंब सिद्धांत. खरं तर या अँटेनाच्या कमालीच्या कार्यक्षमतेचं सगळं रहस्य ह्याच एका संकल्पनेत आहे. इथेच तो आरशाचा मुद्दा येतो. तो जो ग्राउंड प्लेन असतो ना, म्हणजे समजा कारचं छप्पर, तो एका परफेक्ट इलेक्ट्रोमॅग्नेटिक आरशासारखं काम करतो. हे कसं होतं ते तीन सोप्या टप्प्यांत समजून घेऊ. बघा, पहिला टप्पा, आपला खरा अँटेना त्या ग्राउंड प्लेनवर उभा आहे. दुसरा, तो ग्राउंड प्लेन एका आरशासारखा वागतो आणि त्या अँटेनाचं एक हुबेहूब पण आभासी प्रतिबिंब खाली तयार करतो. आणि तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा टप्पा, यामुळे आपल्याला एक अशी सिस्टम मिळते जी दिसायला अर्धी असली तरी कामाला मात्र एका दुप्पट आकाराच्या पूर्ण अँटेनासारखी वागते.
हे आणखी चांगलं समजून घेण्यासाठी आपल्याला मोनोपोलची तुलना एका वेगळ्या प्रकारच्या अँटेनाशी करावी लागेल. तो म्हणजे डायपोल अँटेना.
आणि इथेच सगळा खेळ आहे. आपला मोनोपोल अँटेना आणि त्याचा तो आरशातला आभासी जुळा भाऊ मिळून इलेक्ट्रोमॅग्नेटिकली एका पूर्ण सिमेट्रिकल डायपोल अँटेनासारखेच वागतात. इथे फरक बघा. डावीकडे आपली मोनोपोल सिस्टम आहे, लांबी आहे लॅमडा बाय फोर आणि ती फक्त वरच्या अर्ध्या जागेत रेडिएशन पाठवते. आणि उजवीकडे आहे तिची समतुल्य डायपोल सिस्टम. आता ह्याची एकूण लांबी झाली दुप्पट, म्हणजे लॅमडा बाय टू, आणि ही मात्र मोकळ्या जागेत म्हणजे सर्व दिशांना रेडिएशन पाठवते.
पण इथेच एक इंटरेस्टिंग ट्विस्ट आहे, कारण आपला मोनोपोल फक्त अर्ध्या जागेत म्हणजे जमिनीच्या वरच्या बाजूलाच ऊर्जा पाठवतो आणि ह्याचा त्याच्या कामगिरीवर एक अनपेक्षित आणि खूपच फायदेशीर परिणाम होतो.
याच परिणामाला आपण सोप्या भाषेत म्हणू शकतो अर्धी शक्ती पण दुप्पट परिणाम. चला बघूया याची मुख्य वैशिष्ट्ये काय आहेत.
सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे ऊर्जेची बचत, कारण रेडिएशन फक्त वरच्या दिशेलाच केंद्रित होतं. त्यामुळे तेवढाच करंट निर्माण करण्यासाठी एका डायपोल अँटेनाच्या तुलनेत फक्त अर्धीच पॉवर लागते. किती एफिशियंट आहे हे!
आणि हा परिणाम आपल्याला थेट रेडिएशन रेझिस्टन्समध्ये दिसतो. तो सुद्धा बरोबर अर्धा होतो. डायपोलचा रेझिस्टन्स असतो जवळपास त्र्याहत्तर ओहम, तर मोनोपोलचा असतो फक्त छत्तीस पॉईंट पाच ओहम, अगदी निम्मा.
आणि ही अर्धी होण्याची गोष्ट इथेच थांबत नाही. अँटेनाचा एकूण इम्पिडन्स, म्हणजे त्याचा एकूण विद्युत विरोध, तो सुद्धा डायपोलच्या तुलनेत अर्धाच असतो.
पण आता एक प्रश्न पडतो, जर सगळी ऊर्जा अर्ध्याच जागेत कोंबली तर मग तिच्या फोकसचं काय होतं? आणि ह्याचं उत्तर खूपच जबरदस्त आहे. डिरेक्टिव्हिटी म्हणजे सिग्नलला एका दिशेने केंद्रित करण्याची शक्ती चक्क दुप्पट होते. हेच तर या डिझाईनचं खरं सौंदर्य आहे. आकार लहान, ऊर्जा कमी, पण फोकस मात्र दुप्पट. चला, या टेबलमध्ये एकाच नजरेत हा फरक पुन्हा एकदा पाहूया. मोनोपोलची लांबी अर्धी, रेडिएशनची जागा अर्धी, रेझिस्टन्स अर्धा, पण डायरेक्टिव्हिटी मात्र सरळ सरळ दुप्पट. कमाल आहे नाही का?
आतापर्यंत आपण सिद्धांत समजून घेतला, पण प्रत्यक्षात हा अँटेना बनवतात आणि वापरतात कसा? चला, आता ते पाहूया.
याच्या प्रत्यक्ष वापरासाठी तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. एक, त्याला सिग्नल देण्यासाठी कोॲक्झियल केबल वापरले जाते. दोन, ग्राउंड प्लेन पुरेसा मोठा आणि प्रवाहकीय हवा, जसं की गाडीचं छप्पर. आणि तीन, कधीकधी सर्वोत्तम रिझल्टसाठी अँटेनाची लांबी थिअरीपेक्षा, म्हणजे लॅमडा बाय फोरपेक्षा थोडीशी कमी ठेवली जाते, जेणेकरून परफेक्ट ट्युनिंग साधता येतं.
आणि हेच तत्व एका प्रसिद्ध संदर्भ ग्रंथातही अधोरेखित केलं आहे. त्यात म्हटलंय की जमिनीच्या वरच्या भागात मोनोपोल आणि डायपोलचं इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड सारखंच असतं, पण मोनोपोलला लागणारी एकूण रेडिएटेड पॉवर मात्र डायपोलच्या अर्धीच असते. म्हणजे आपला सिद्धांत अगदी बरोबर आहे.
तर आज आपण पाहिलं की एका साध्या दिसणाऱ्या अँटेनाच्या मागे किती हुशार भौतिकशास्त्र दडलेलं आहे. आकार अर्धा, पण फोकस दुप्पट. आता जरा विचार करा, हे सोपं आणि प्रभावी तत्व आपल्या आजूबाजूला, आपल्या नजरेसमोर आणखी कुठे कुठे लपलेलं असेल?